नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पाठीमागच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम जनरेट करत असताना इयत्ता सहावी ते आठवीसाठी तुम्हाला पात्रतेनुसार विषयाच्या पात्रतेनुसार पसंतीक्रम लॉक करायचे आहेत आणि त्यासाठीची पात्रता नेमकी कोणती आहे या संदर्भातील माहिती आपण पाहिली होती. तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिलेला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण पहा नववी ते दहावीसाठीची विषयानुसार शैक्षणिक पात्रता कोणती आवश्यक आहे या संदर्भातील माहिती आपण जी आरचा अभ्यास करून पहा पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अकरावी ते बारावीसाठीची विषयानुसारची पात्रता आहे तर ती पाहणार आहोत. तर अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व इयत्ता नववी ते दहावीसाठी जे सर्व शालेय शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ठरवणारे पहा जी आर आहेत, ज्यामध्ये सात फेब्रुवारी एकोणीस, त्यानंतर शुद्धीपत्रक पंचवीस दोन एकोणीस, सोळा पाच एकोणीस, बारा सहा एकोणीस मध्ये नमूद केल्यानुसार ही सर्व शैक्षणिक पात्रता आहे. यामध्ये नववी ते दहावीसाठी टी ई टी किंवा सी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक नसतं, तुम्ही फक्त tait परीक्षा देणं फार गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला पदवी उत्तीर्ण क्लास असणं फार गरजेचं आहे. आता या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी पन्नास टक्केचे अट दिलेले आहे, परंतु यामध्ये कमी झालेले आहेत. आता या ठिकाणी जी आर अनुसार आहे, परंतु यामध्ये जी याचिका आहे ती याचिका टाकण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर यामध्ये पण बदल केला, परंतु तसा वेगळा काय जी आर आलेला नव्हता. फक्त जे कागदपत्र पडताळणीसाठीचे हे पत्र पण निघालेलं होतं, यामध्ये पण नमूद आहे की माध्यमिक स्तरावरील पदासाठी म्हणजे पण नववी ते दहावी या स्तरासाठी पदवी स्तरावर उमेदवार हा किमान उत्तीर्ण श्रेणीत उत्तीर्ण असणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला फक्त पास क्लास जरी असेल तरीही तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात हे लक्षात ठेवा. म्हणजे ओपनसाठी पंचेचाळीस टक्के, ओपनसाठी पा पंचेचाळीस टक्के आणि कॅटेगरीसाठी पा चाळीस टक्के असतील तरी तुम्ही पात्र असा, म्हणजे पास क्लास असायला पाहिजे. कारण प्रत्येक युनिव्हर्सिटी वाईज त्या ठिकाणी थोडीशी जी पास क्लासची पात्रता आहे किंवा टक्केवारी आहे ती पण वेगवेगळी असू शकते. आता आपण जे शैक्षणिक जी आर आहे म्हणजे शैक्षणिक पात्रता ठरवणं जे काय जी आर आहे त्यानुसार विषयानुसार पा पात्रता पाहूया. व्यावसायिक अर्हता तुमची असणार आहे पा बी एड किंवा B P Ed, B A Ed किंवा किंवा बी एस सी एड, तर त्याप्रमाणे तुम्ही तुमची पात्रता पा ठरवायची आहे. आता यामध्ये अध्यापनाचा विषय कोणता आहे, जे भाषा विषय आहे, भाषा विषय मग त्याच्यामध्ये तुमचा इंग्रजी असेल, मराठी असेल, हिंदी असेल, कन्नड असेल, कोणतीही तुमची भाषा विषय असेल तर मेन सब्जेक्ट तुमचा असेल तर संबंधित विषयातील पदवी असेल किंवा सामान्य पदवी असेल तर तुम्ही त्यासाठी पा पात्र आहात. जे टक्केवारीची अट आहे त्या ठिकाणी पा ही पंचेचाळीस किंवा चाळीस टक्के असणार आहे. आता सामान्य पदवी आणि पा स्पेशल तुमची विषय, तर यामधल्या पदव्या तुम्हाला सांगितलं तर पाठीमागच्या व्हिडिओच्या माध्यमातून की ज्यामध्ये तुम्हाला जनरल पेपर जास्त असतात ती तुमची सामान्य पदवी असते. तसेच तुमच्या डिग्री सर्टिफिकेटवरती पण तुम्हाला जनरल पदवी दिलेली आहे असं मेन्शन असतं. जर तुमची वायसीएममधून पदवी तुम्ही घेतली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन विषयातून पदवी दिली जाते, तुम्ही त्या दोनही विषयाला पा पात्र असता. इतर युनिव्हर्सिटीमधून तुम्हाला पदवी दिली असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पात्र असणार आहात. आणि संबंधित विषय म्हणजे तुमचा स्पेशल विषय असेल तर स्पेशल तुम्ही पदवी घेतलेली असेल तर तर अशा प्रकारे भाषा विषयासाठी तुम्ही त्या भाषा विषयामधून पदवी असणं पहा गरजेचं आहे. पहा त्या ठिकाणी तुमचा गौण विषय चालत नाही, तर हे समजून घ्या. त्यानंतर पहा पुढे पार्शियन अरेबियन असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पात्रता ठरवा भाषा विषयाप्रमाणे. त्यानंतर पहा गणित विषयासाठी पात्रता कोणती आहे, म्हणजे बी एस सी बी एड आहेत तर जर तुमची बी एस सी ही गणित किंवा संख्याशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा कॉम्प्युटर सायन्स किंवा माहिती तंत्रज्ञान या विषयामधून असेल किंवा जर तुमची पहा सामान्य पदवी असेल म्हणजे पहा जनरल डिग्री असेल ज्याच्यामध्ये तुम तुमचा मॅथमॅटिक्स हा विषय असेल किंवा तुमचा केमिस्ट्री असेल, परंतु मॅथमॅटिक्स हा तीनही वर्षाला तुमचा विषय असेल तर तुम्ही गणित या विषयाची पसंतीक्रम तुम्ही देऊ शकता, लॉक करू शकता, तुम्हाला ते जनरेट झालेले असतील आणि तुम्हाला पास क्लास असणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा पुढचा विषय आहे पहा सायन्स म्हणजे पहा विज्ञान विषय. आता विज्ञान विषय पसंतीक्रम जनरेट झालेले असतील तर या विषयाला कोण पसंतीक्रम देऊ शकतं, जर तुमची डिग्री ही भौतिकशास्त्र किंवा वनस्पतीशास्त्र किंवा प्राणीशास्त्र, रसायनशास्त्र, जीवविज्ञान, पर्यावरणशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जैवतंत्रज्ञान, जीवरसायनशास्त्र, कृषीशास्त्र या विषयामधूनच या विषयापैकी कोणत्याही एका विषयामधून जर स्पेशल विषय घेऊन तुम्ही डिग्री केलेली असेल तर एक विषय कोणताही पाहिजे, किंवा जर तुमची सामान्य पदवी असेल म्हणजे यापैकी तुमचे मल्टिपल विषय त्या ठिकाणी असतील तर ते तुमची जनरल डिग्री झाली, सामान्य पदवी असेल तर तुम्ही या विज्ञान विषयाला पा पात्र ठरता. जी टक्केवारीची अट आहे ती पा पास क्लास असणार आहे. आता या व्यतिरिक्त इतर जे काही विषय असतील त्या विषयातून तुमची पा डिग्री पूर्ण झालेली असेल तर तुम्ही विज्ञान या विषयाला पा पात्र नसता. त्यानंतर पहा इतिहास. आता इतिहास विषयाला पहा कोण पात्र असतं तर बघा जर तुमची जी काही पदवी असणार आहे पदवी तुमची इतिहासामधून असेल किंवा समाजशास्त्र किंवा राज्यशास्त्र, लक्षात ठेवा हे तीनच विषय, एक तर स्पेशल विषय तुमचे असतील, इतिहास स्पेशल विषय असेल किंवा समाजशास्त्र असेल किंवा राज्यशास्त्र असेल, या विषयामधून तुमची पा बी ए किंवा पदवी पूर्ण झालेली असेल किंवा जर तुमची पा सामान्य पदवी असेल म्हणजे जनरल डिग्री असेल तर या ठिकाणी तुम्ही इतिहास या विषयाला पा पात्र असणार आहात. तर इतिहास विषयाला अशा प्रकारे आपले पसंतीक्रम जनरेट करायचे आहे. त्यानंतर पहा भूगोल विषयाला कोण पात्र असेल, पहा नववी ते दहावी साठी भूगोल या विषयाला फक्त असेच उमेदवार पात्र असतील ज्यांची एकतर्फा जनरल डिग्री आहे. लक्षात ठेवा पहा जनरल डिग्री आहे किंवा जर तुमचा स्पेशल विषय फक्त भूगोल असेल, फक्त भूगोल विषय असणाऱ्यांनीच पण नऊ ते दहाला पसंतीक्रम द्यायचे आहेत किंवा जर तुमची सामान्य पदवी जनरल डिग्री असेल तर. आता जनरल डिग्री ही कन्सेप्ट तुमची पहा क्लिअर झालेली आहे ज्याच्यामध्ये कुठलाही स्पेशल विषय नसतो, अशांनी भूगोल या विषयाला पसंतीक्रम द्यायचे आहे. त्यानंतर मॅथमॅटिक्स आणि सायन्स या विषयाचे पसंतीक्रम तुम्हाला आलेले असतील. जर तुमचे डिग्रीसाठी गणित हा मुख्य विषय असेल किंवा संख्याशास्त्र किंवा भौतिकशास्त्र किंवा रसायनशास्त्र किंवा वनस्पतीशास्त्र किंवा प्राणीशास्त्र किंवा जीवविज्ञान किंवा पर्यावरणशास्त्र यापैकी कोणताही एक तुमचा स्पेशल विषय डिग्रीला असेल किंवा जर तुमच्याकडे पहा सामान्य पदवी असेल तर जर सामान्य पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही गणित आणि विज्ञानाला पसंतीक्रम लॉक करू शकता, तुम्हाला ते पहा जनरेट झालेले असतील आणि जी टक्केवारीची अट आहे तर ती तुमचा पास क्लास असणार आहे. म्हणजे कोणताही एक स्पेशल विषय, स्पेशल विषयातून तुमची डिग्री असावी किंवा तुमची सामान्य पदवी असावी, मात्र ते विषय त्याच्यामध्ये असायला पाहिजे. म्हणजे आता बऱ्यापैकी बऱ्याच जणांना समजा मॅथमॅटिक्स हाही विषय असतो, त्यानंतर पहा फिजिक्स हा विषय असेल, बायो हा विषय असेल, तर असे जे पहा उमेदवार आहेत तर असे उमेदवार पहा गणित हा जो स्पेशल विषय आहे यासाठी सुद्धा पात्र आहेत, तुम्हाला ते पसंतीक्रम आलेले आहेत. विज्ञान या विषयाला पण तुम्ही पात्र आहात, तुम्हाला ते पसंतीक्रम आलेले आहेत. आणि जो कॉमन विषय आपण बघितला गणित आणि विज्ञान, तर यासाठी पण तुम्ही पात्र आहात. म्हणजे तुम्ही तीनही विषयाचे पसंतीक्रम देऊ शकता, तीनही जागेचे पसंतीक्रम तुम्हाला जनरेट झालेले असतील. म्हणजे तुमची सामान्य पदवी ज्यांची असेल त्यांचा तीनही वर्षाला गणित हा विषय असणार आहे, केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी कोणताही एक विषय असेल आणि त्यामुळे तुम्ही या तीनही विषयाला पात्र ठरता, तुम्ही तीनही विषयांचे पसंतीक्रम देऊ शकता. त्यानंतर पहा सामाजिक शास्त्र या विषयाला पसंतीक्रम कोणाला जनरेट होतील आणि कोण या ठिकाणी लॉक करू शकतो. जर तुमची पदवी इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र किंवा समाजशास्त्र किंवा लोकप्रशासन यापैकी कोणताही एक मुख्य विषय, कोणताही बा मुख्य विषय लक्षात ठेवा, गौण विषय वेगळे असतात, गौण विषय तुमचा चालत नाही, मुख्य विषय कोणताही एक असेल, स्पेशल कोणताही एक विषय असेल तर तुम्ही सामाजिक शास्त्र या विषयाला पात्र असता. किंवा जर तुमच्याकडे मुख्य विषय हे नसतील तर तुमची सामान्य पदवी असेल, जनरल तुमची डिग्री असेल आणि त्या जनरल डिग्रीमध्ये तीनही वर्षाला हा विषय असेल पहा सामाजिक शास्त्र किंवा यापैकी कोणताही एक विषय असेल जनरल डिग्रीमध्ये, तर तुम्ही पास क्लास तुमच्याकडे असेल तर तुम्ही सामाजिक शास्त्र या विषयाचे पसंतीक्रम जनरेट करून ते डिलीट जनरेट करून ते लॉक करू शकता. त्यानंतर पहा संरक्षणशास्त्र या विषयाला पसंतीक्रम तुम्हाला आलेले असतील. जर तुमची डिग्री ही संबंधित विषयातून म्हणजे पहा संरक्षणशास्त्र या विषयामधून असेल किंवा तुमच्याकडे सामान्य पदवी असेल, जनरल डिग्री असेल आणि त्या जनरल डिग्री तुमच्याकडे संरक्षणशास्त्र हा विषय तीनही वर्षाला असेल आणि तुमच्याकडे पास क्लास असेल तर तुम्ही या विषयाला पहा पसंतीक्रम लॉक करू शकता. पुढे शारीरिक शिक्षण यासाठी कोण आता म्हणजे क्वालिफाय असणार आहे किंवा यासाठी कोण कोण पसंतीक्रम लॉक करू शकतं, तर शारीरिक शिक्षण हा ऐच्छिक विषय तुम्हाला पाहिजे आणि पास क्लास पाहिजे किंवा शारीरिक शिक्षण या ऐच्छिक विषयाचा पदवी परीक्षा किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असायला पाहिजे आणि तुमच्याकडे बी पी एड ही परी पदवी असणं गरजेची आहे. नंतर सेवेत असलेल्या प्रतिनियुक्त उमेदवाराची संदर्भित म्हणजे जी काय पात्रता आहे ती तुम्ही या ठिकाणी पूर्ण करणं गरजेचं आहे किंवा शारीरिक शिक्षण विषयातील पदवी परीक्षा चाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण, तर जी तुम्हाला पात्रता आवश्यक आहे ती यापैकी असेल तर तुम्ही शारीरिक शिक्षण या विषयाला पात्र असणार आहे. तसेच तुमची तीन वर्षांची शारीरिक शिक्षण पदवी परीक्षा बी पी एड किंवा समकक्ष परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे. किंवा जर तुमच्याकडे आंतरमहाविद्यालय स्तरावर आयोजित क्रीडा किंवा मैदानी खेळामध्ये प्रथम, द्वितीय किंवा तृतीय स्थान प्राप्त किंवा एन सी सी प्रमाणपत्र प्राप्त केलं असेल तरीही तुम्ही पात्र असणार आहात. तर अशा प्रकारे ही शारीरिक शिक्षण विषयासाठी पण पात्रता आहे. तर पहा जे आपण पात्रता पाहिली तर ही सर्व पात्रता आपण जे काही सर्व शुद्धीपत्रक असतील, त्यानंतर सात फेब्रुवारी एकोणीसचा शासन निर्णय आहे, त्यानंतर पहा कागदपत्र पडताळणीसाठी तर जी विषयांची पात्रता पण नमूद करण्यात आली होती तर त्या पात्रतेप्रमाणे पण सांगितलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पण नववी ते दहावीसाठीची पात्रता काय दिलेली आहे बघा. ही नववी दहावीसाठी बा तुमचं बी एड असायला पाहिजे, संबंधित विषयातील पदवी आणि बी एड असायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला टी ई टी किंवा सी टी टीची आवश्यकता नसते आणि पास क्लास तुम्हाला असायला पाहिजे. नंतर शारीरिक शिक्षणासाठी जो विषय आहे त्यासाठी तुमची बी पी एड शारीरिक शिक्षण किंवा पदवी असायला पाहिजे, पदवी किंवा बी पी एड शारीरिक शिक्षणामधून असणं गरजेचं आहे आणि पास क्लास असायला पाहिजे. तर तुम्ही नववी ते दहावीसाठी पात्र असणार आहात. तर अशा पद्धतीने पण नववी ते दहावीसाठी विषयानुसार तुम्हाला कोणकोणते विषय पाहिजे, सामान्य पदवी तुमची असेल आणि सामान्य पदवी तुमचे ते विषय असतील तर तुम्ही पा पात्र आहात. आता या ठिकाणी तुम्हाला म्हणजे सामान्य पदवी आणि जी स्पेशल पदवी आहे त्याच्यातला फरक पहा थोडक्यात सांगतो. या ठिकाणी जे स्पेशल पदवी असते पहा, आता या ठिकाणी बघा ही तुम्हाला पुणे युनिव्हर्सिटीमधून जर तुम्ही पदवी घेतलेली असेल तर याच्यामध्ये पहा ही स्पेशल पदवी अशा प्रकारे पहा दिली जाते. आता स्पेशल पदवी म्हणजे त्याच्यामध्ये एकच विषय असतो पहा पदवीला. आता हा शेवटच्या वर्षाचा पण निकाल आहे, याच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी इंग्रजी दिसेल, जनरल, पॉलिटिकल जनरल हे जनरल पेपर दिसतील. या ठिकाणी लक्षात ठेवा, जर जनरल तुम्ही विषयांची नोंद तुमच्या सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये केली असेल तर आणि त्या अनुसार तुम्हाला पसंतीक्रम जनरेट झाले असतील तर तुम्ही त्या विषयाने पसंतीक्रम लॉक करू नये, तुम्ही त्यासाठी पात्र नाहीत, कारण स्पेशल विषय जो असतो तर त्यासाठी तुम्ही पात्र असता. या ठिकाणी तुम्हाला हिस्ट्री हा स्पेशल विषय दिसेल आणि हे तुम्ही कुठं पाहायचं आहे की तुम्हाला कोणत्या विषयातून पदवी मिळाली आहे, तुमची जनरल आहे की स्पेशल आहे, तर हे तुम्हाला बघायचं आहे. जी तुमची पदवी प्रमाणपत्र असतं त्याच्यावर त्याची नोंद असते. या ठिकाणी बघा इतिहास हा प्रधान विषय म्हणजे प्रधान विषय जो असतो, जो मुख्य विषय असतो तर त्या विषयाला तुम्ही पात्र असता पुणे युनिव्हर्सिटीमध्ये. त्यानंतर मराठी आणि राज्यशास्त्र हे गौण विषय आहेत, पा गौण विषयाला पा पात्र नसतो. जर तुम्ही ते गौण विषय त्या ठिकाणी नोंदवले असतील, त्यांचे पसंतीक्रम आले असतील तर तुम्ही ते पसंतीक्रम लॉक करू नयेत. आता जनरल डिग्री कोणती असते, तुम्हाला सामान्य पदवी मी पा सांगितली, तर बघा या ठिकाणी ही सामान्य पदवीचं मार्कशीट आहे. या ठिकाणी तिसऱ्या वर्षासाठी पहा कंपल्सरी इंग्रज इंग्लिश आहे. ज्या ठिकाणी पहा कंपल्सरी विषय असतो त्याचे पसंतीक्रम तुम्ही लॉक करू नये, जरी जनरेट झाले असते तर लॉक करू नका. नंतर आता जनरल पेपर असतो पहा, मराठी विषय आहे general, economic general, history general आहे पहा, जिओग्राफी जनरल, सायकोलॉजी जनरल. आता हे जे तुमचे जनरल विषय आहेत लक्षात ठेवा, जनरल तुम्हाला मी प्रत्येक वेळी जे जनरल जनरल डिग्री सांगितली, आता याच्यामध्ये तुमचे कुठलाही स्पेशल विषय या ठिकाणी नमूद नाही. पण कंपल्सरी विषय सोडला तर कुठलाही स्पेशल विषय नाही, सगळे जनरल विषय आहेत. मग या जनरल विषयापैकी एक जरी विषय तुम्हाला पसंतीक्रमामध्ये आलेला असेल आणि जनरल सर्टिफिकेट किंवा जनरल डिग्रीमध्ये तुमचा या विषयाची नोंद असेल तर तुम्ही त्यासाठी पण पात्र आहात. म्हणजे जर तुम्हाला मराठीचे पसंतीक्रम आले तरी तुम्ही पात्र आहात, इकॉनॉमिकचे आले असेल, हिस्ट्रीचे आले असतील, जिओग्राफीचे आले असतील किंवा सायकोलॉजीचे आले असतील तर तुम्ही या सर्व विषयांसाठी पण पात्र असणार आहात. आता याचं सर्टिफिकेट कसं असतं तर बघा, तर ही या ठिकाणी जनरल डिग्री आहे पहा पुणे युनिव्हर्सिटीची, तसेच तुमची सगळीकडली पहा जनरल डिग्री असते.
आणि या ठिकाणी पण नमूद असतं पहा कला स्नातक पा सर्वसाधारण असं नमूद असतं आणि याच्यामध्ये कोणत्याही एका विषयाची पण नोंद नसते. जसं मी तुम्हाला सुरुवातीला पा स्पेशल डिग्री सांगितली आणि त्याच्यामध्ये पा जो तुमचा स्पेशल विषय आहे तो पण नमूद असतो. या ठिकाणी बघा प्रधान विषय असं नमूद असतं. तसेच कला स्नातक कंसामध्ये पा विशेष असं असतं, मग त्यासाठी फक्त तुमचा एकच विषय पात्र आहे, बाकीचे गौण विषय तुम्ही दुर्लक्षित करायचे आहेत. त्यासाठी पा पसंतीक्रम तुम्ही जनरेट करू शकत नाहीत. जर तुम्ही जनरेट केले, जनरेट करू शकता, जनरेट होतील परंतु ते लॉक करू शकत नाही. तुम्ही लॉक जर केले आणि जर तुमचं मराठी किंवा राज्यशास्त्र किंवा गौण विषयाला तुमची निवड झाली, कागदपत्र पडतानाच्या वेळेस तुम्ही शंभर टक्के बाद होणार. लक्षात ठेवा, तुमचा प्रधान विषय त्या ठिकाणी तुमचा चालतो, मात्र जनरलसाठी, जनरल डिग्रीसाठी तुमचे जे विषय असतील ते विषय तुमचे चालणार आहेत. तर अशा पद्धतीने ही शैक्षणिक अर्हता पहा नववी ते दहावी या वर्गासाठीची आहे आणि त्यासाठीची टक्केवारीची अट आपण पाहिली, चाळीस पंचेचाळीस टक्के आपण जो पास क्लास आहे तर तो तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. विषयासाठी तुम्ही कोणत्याही विषयातून पण डिग्री घेणं, सामान्य डिग्री आणि स्पेशल डिग्री यामधला तुमचा फरक समजला असेल आणि त्यानुसार तुम्हाला पसंतीक्रम आलेले असतील तर ते तुम्ही पण लॉक करायचे आहे. तर अशा पद्धतीने नववी ते दहावीसाठीचे आपण शैक्षणिक विषयानुसार शैक्षणिक पात्रता पाहिले आहे. तसेच आपण अकरावी ते बारावीची पात्रता पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सहावी ते आठवीची पात्रता आपण याआधी पाहिलेली आहे, तर ते तुम्ही पाहिले नसेल तर तो व्हिडिओ पहा आणि तुमचे पसंतीक्रम पहा लॉक करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.